नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी फ्लावर कसं बनवायचं हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी या चौकोनी पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर याची रुंदी अडीच इंच आहे. दोन्ही साईडने चौकोनी घेतलेले आहेत व्यवस्थित आणि याला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला तीन वेळा. तर तीन वेळा फोल्ड केल्यानंतर हा जो त्रिकोणीवरचा कपडा दिसतोय हा पूर्ण या खालच्या कपड्यासोबत लेवलला कट करून घ्यायचा आहे.
कट केल्यानंतर दोन वेळा फोल्ड केलेला कपडा आहे तितकाच ठेवायचा आहे आणि सुईने छोट्या छोट्या आपल्याला इथे प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे त्याला, म्हणजे पाकळी आपली मस्त दिसणार आहे यामुळे. आता हे दुसरं घेतलं, दोन वेळा फोल्ड केलं, तीन वेळा केलं आणि ह्या एक्स्ट्राचा वरचा कट करून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन वेळा फोल्ड केलेले याला प्लेट्स टाकून घ्यायच्यात. अशाच आता सर्व करून आपल्याला पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत एक एक. सर्व पाकळ्या आता बनवून झालेल्या आहेत आणि आता इथे धागा जवळ करून घ्यायचा आहे. एक एक पाकळी आपली पूर्ण जवळ करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं फूल व्यवस्थित बनवून तयार होईल. पूर्ण पाकळ्या जवळ जवळ करून हे फूल आपण रेडी केलेलं आहे. थोडेसे धागे टाकून पाकळ्यांना पॅक करायचे आणि आता इथे हे बटन बनवून घ्यायचं आहे. कपड्यामध्ये बटन ठेवले साधं आणि त्याला सुईदोऱ्याने पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे रेडीमेड बटनसुद्धा घेऊ शकता त्या फ्लॉवरवरती लावायला.
आता हे बटनसुद्धा रेडी आहे. बटन या फ्लॉवरवरती सेट करून घ्यायचे, व्यवस्थित धागे टाकून पॅक करायचा आहे आपल्याला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.